विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. यानंतर भाजपनं 5 डिसेंबरला नवीन मुख्यमंत्र्यांची शपथविधी होईल अशी घोषणा केली. या सोहळ्याला पंतप्रधान मोदी देखील उपस्थित राहणार आहेत, पण मुख्यमंत्री कोण याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. भाजपा राज्यात एक नंबरचा पक्ष ठरलाय. भाजपनं 132 जागांवर विजय मिळवलाय. दरम्यान काही दिवसांपासून मुख्यमंत्रीपदावरून जोरदार चर्चा सुरू आहेत. दरम्यान नवीन मुख्यमंत्रीपदाच्या निवडीबाबत भारतीय जनता पक्षांतर्गत सुरू असलेल्या चर्चा आणि जातीय समीकरणांच्या आधारे निर्णय घेण्याची शक्यता यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. संघानं फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद देण्याबाबत चर्चा केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीला दणदणीत विजय मिळवून दिला. RSSनं त्यांना पसंती दिली आहे. मात्र गेल्या काही दिवसात भाजपच्या एका गटानं मुख्यमंत्रीपदासाठी अन्य दावेदारांची नावं पुढं केली आहेत. राजकीय वर्तुळात विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची नावं चर्चेत आहेत. विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, मोहोळ हे मराठा समाजातील नेते आहेत. बावनकुळे हे ओबीसी प्रवर्गातील आहेत. त्यांच्या संभाव्य नावांमुळे जातीय समीकरणं चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहेत. विधानसभा निवडणुकीत मराठा आणि ओबीसी समाजानं महत्त्वाची भूमिका बजावली. मुख्यमंत्री पदाच्या निवडीत ही बाब लक्षात घ्यायला हवी असं या नेत्यांच्या समर्थकांचं मत आहे. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीबाबत सुरू असलेल्या गोंधळामुळे संघ परिवार नाराज असल्याचंही बोललं जात आहे. निवडणुकीदरम्यान RSSनं devendra fadnavis यांच्या समर्थनार्थ जोरदार प्रचार केलेला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात 3000 स्वयंसेवकांसह मोहीम राबवून महायुतीचा भव्य विजय निश्चित करण्यात आला. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नावाचीही चर्चा सुरू होती. दरम्यान आता मोहोळ यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी या चर्चा अफवा असल्याचं सांगितलंय. दरम्यान रामदास आठवले यांनी मुख्यमंत्री कोण असेल यावर सूचक विधान केलंय.
मुझे लगता है कि एक सिस्टम होता है कि जब सरकार, जब इलेक्शन होता है, तब इलेक्शन होने के बाद जो पहला सीएम होता है वो मतलब राज्यपाल के पास अपना इस्तीफा देता है और उसके बाद जब तक मंत्रिमंडल बनता नहीं है तब तक मतलब केयर टेकर जो मुख्यमंत्री के रूप में मतलब वो व्यक्ति रहता है एज ए मुख्यमंत्री, नया मुख्यमंत्री बनने तक। अभी थोड़ा देर हुई, बात सही है, माननीय एकनाथ शिंदे जी नाराज है, ये बात सही है, लेकिन अभी उसमें जो भी निर्णय है, निर्णय बीजेपी के हाई कमांड ने लेना है किसको मुख्यमंत्री बनाना है। एकनाथ शिंदे जी ने तो अनाउंस किया है कि मैं अभी इस रेस में नहीं हूं, तो अभी इस रेस में तो मुझे लगता है कि अजीत दादा पवार साहब ने बोला है कि मैं रेस में नहीं हूं, तो अभी रेस में devendra fadnavis जी नजर आते हैं।
भाजपतर्फे मुख्यमंत्रीपदाचं नाव लवकरात लवकर ठरावं अशी अपेक्षा आता कार्यकर्ते व्यक्त करत असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळंच हायकमांड काय निर्णय घेतंय त्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. मुख्यमंत्रीपदाच्या नावाविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.